आदरणीय पाहुणे आणि शिक्षक वर्ग आणि उपस्थित आमच्या गावचे सर्व सदस्य, माता भगिनी या सर्वांना
मग फोटो काढायचा, मग व्हिडिओ करायचा, असं एक सांगितलं. फोटो काढायला येतो की योग इकडे बघ, हे इथलं दाबलं ना इथं खाली दाबायचं. आता काढ की फोटो, बघ कसा निघतोय. आपलं बोलणं त्याच्यात जातं.
वंदन. आज आपण आपल्या श- गोंजवडे गावच्या शाळेचा शंभरावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी इथं उपस्थित आहोत.
आता त्याच्यात गेली व्हिडिओ दोनदा म्हणलो या.
या शाळेनं ब्रिटिश आर्मीमध्ये सुद्धा दोन माणसं आमच्या गावची या शाळेचे विद्यार्थी आर्मीला दिलेत आणि आज तागायत साधारण आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये दीडशे
आता व्हिडिओ बंद झालाय का? आता बघ चालू असा झाला का चालू? इथं खरा हाय त्याचं टायमिंग थांबलाय. व्हिडिओ बंद होतो तसा इथं दाबलं की सगळं कट.
सैनिक, आजी माजी सैनिक कार्यरत आहेत.
आता आता बंद करतो तिथं नको.
त्यापैकी काही आत्ता सध्या ड्युटीवर आहेत, काही रिटायर झालेत. आणि आम्ही रिटायर झालेले मा ज्या व्यक्ती इथं आहोत, आम्ही नेहमी शाळेत किंवा गावामध्ये जे काही असे विकासाची कामं असतील किंवा प्रगतीची कामं असतील, आम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहतो. त्यांना आम्ही नेहमी प्रोत्साहित करतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही चला पुढं, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्हाला आम्ही कधीही सर्व कामामध्ये आम्ही आमचं सहकार्य राहील. आत्ता आजच्या शाळेचा जो आम्ही कार्यक्रम पाहिला आणि त्या शिक्षक वर्गाने तो जो आमच्यासमोर मांडायचा जो प्रयत्न केला तो फारच अतिशय फार सुंदर आहे. आजच्या पिढीला त्याच्यातून बरंचसं काही घेण्यासारखं आहे. जसे असे स्तुत्य कार्यक्रम नेहमी शाळेमध्ये व्हावेत आणि यामधूनच आपली नवीन पिढी, नवीन जनरेशन आपलं पुढे येईल, त्यांना शिकायला मिळेल.
हे
आणि आत्तापर्यंत आमच्या गावचे सगळ्या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, व्यापार वर्गामध्ये, टीचर, फौजी, सगळ्या क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी तयार झालेत, कार्यरत आहेत.
आठ नऊ वाजता जायचे घरी.
येणाऱ्या पुढील काळामध्ये आमच्या शाळेमधून एखादा I A S किंवा I P एस विद्यार्थी तयार व्हावा यासाठी भंडारे गुरुजींनी आत्ता जे सादर केलं त्या ह्याच्यातून निश्चितचपणे असा एक विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये आमच्या शाळेतून घडेल अशी मी
आत्ताचे व्हिडिओ चालू केला ये न्याव. आत्ताचे व्हिडिओ चालू केला बघू बघू केवट ठेवलेला. माझं बघ किती झालं या. बाबा अरे पाणी कशी पिते बघ व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओत पाणी कशी पिते बघ, पाणी कशी
इच्छा प्रदर्शित करतो. आणि याबद्दल आम्हाला इथं बोलायला हे दिली, संधी दिली, त्याबद्दल खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
व्हिडिओ थांबव, व्हिडिओ थांबव, थांब फोटो काढ.
धन्यवाद मोरे साहेब. याच्यानंतर आपल्या गावचे सुपुत्र, या शाळेचेच माजी विद्यार्थी आणि रिटायर केंद्रप्रमुख.
काढला फोटो, काढला फोटो, चालू व्हिडिओ, व्हिडिओ चालूच असू दे. फोटो काढला मी, फोटो काढला, फोटो.